केंद्रीय यंत्रणा ईडी आणि महाराष्ट्राची आर्थिक गुन्हे शाखा म्हणजे ईओडब्ल्यू ह्या दोन परस्पर भूमिका घेत आहेत. अशा वेळी तुम्ही महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी बोलणार का?
यांना पत्र
त्यांना विचारणार का की अशा पद्धतीचा विरोधाभास कसा काय तपास यंत्रणांमध्ये पाहायला मिळतोय?
विरोधाभास का म्हणून दोन्ही तपास यंत्रणेमध्ये?
आणि आता तो विरोधाभास का, कशामुळे का कारवाई केली गेली? कारण का ईओडब्ल्यूनी जो काही क्लोजर रिपोर्ट फाईल केला ती तशी छोटी गोष्ट नाही, खूप मोठी गोष्ट आहे. त्याच्या मागे अनेक वर्ष, अनेक महिने तपास हा केला जातो आणि तपास केल्यानंतरच तो क्लोजर रिपोर्ट तिथं केला जातो, जेव्हा त्या केसमध्ये काही तथ्य नाही असं पोलीस प्रशासनाला वाटतं. आता हा 20 जानेवारीला ईओडब्ल्यूनी केलेला क्लोजर रिपोर्ट आहे. सरकार आमचं नाही, आम्ही विरोधात आहे, आम्ही सरकारच्या विरोधात बोलतोय, सामान्य लोकांचा आवाज म्हणून आम्ही तिथं लढत आहोत. अशा परिस्थितीमध्ये आज सत्तेत नसताना तो जो क्लोजर रिपोर्ट हा सरकारी यंत्रणेकडनं, पोलीसकडनं तो झाला असेल तर त्याच्यामध्ये काही ना काहीतरी असेलच, हे कुठेतरी आपण सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे.
अजित पवारांची देखील याच प्रकरणामध्ये चौकशी व्हावी का? तुमची काय भूमिका?
मी एकच सांगितलेलं आहे, या केसमध्ये कुठेतरी माझ्यावर अन्याय होत आहे, मी माझ्या बाजूने माझ्या स्वाभिमानासाठी लढत आहे आणि तो लढत असताना कदाचित त्याचा फायदा हा इतर नेते.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.